नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या 6298 या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की गुढीपाडवा हा सण हा का साजरा केला जातो? गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात तसेच विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूची काठी वापरावी जाते. काठीच्या टोकाला रेशमी कापड बांधून त्यावर कडुलिंबाच्या, आंब्याच्या डहाळ्या, झेंडूच्या फुलांचा हार तसेच साखरेचा हार बांधून त्यावर कलश ठेवला जातो. गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्यात परतले, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला गेला. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात. नवीन कार्याचा शुभारंभ आणि नवीन वस्तूची खरेदी मोठ्या प्रमाणात करतात. गुढीपाडवा हा आनंदाचा सण आहे. या दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन, सरस्वती पूजन खूप मोठ्या प्रमाणात केले जाते. घरोघरी गोड पुरणपोळी बनवली जाते. गुढीपाडवा हा सण आपल्याला भूतकाळ विसरून नव्या उमेदीने, आनंदाने जगण्याचा संदेश देत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा गुढीपाडवा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये जर कोणी आपले व्हिडिओ बघत असेल, इतर भागामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुढी उभारल्या जातात, विविध वेगवेगळ्या प्रकारे गुढी उभारल्या जातात. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवायचे आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहे आणि आपली व्हिडिओ इतरांना पण शेअर करायचे आहे. तर मित्रांनो, आज या गुढीपाडव्याबद्दल आपण काही माहिती तुम्हाला मी दिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवायची आहे. तर मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायची आहे आणि आपली व्हिडिओ इतरांना शेअर पण करायची आहे. तर मित्रांनो, तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवायचे आहे. तर असंच आपण नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आजची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे गुढी उभारली जाते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.